पाऊस आणि धमकी वजा कार्यकर्त्यांनाही समजून सांगण्याचा एक प्रयत्न अयशस्वी प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब करताना आम्ही पाहिला अमित शाह साहेबांनी साहेबांनाही करताना आम्ही पाहिलं फडणवीस साहेबांच्या विद्वत्तेची कधी कधी क्यू येते आम्हाला की ते म्हणतात की मराठा आरक्षणाच्या बद्दलच विरोधकांनी आम्हाला सांगाव आपल्याला माहिती आहे ते चुकत त्या इतिहास सांगण्यामध्ये एक्सपर्ट आहे दोन हजार चौदा मध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेसच मराठ्यांना आरक्षण त्या ठिकाणी दिलं गेलेलं होतं त्या आरक्षण देवेंद्र फडणवीस टिकवू शकले नाहीत आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये यांनी स्वतः मराठा आरक्षणाच्या बद्दलची भूमिका मांडली होती की आमचं सरकार राज्यात आणि देशात द्या निवडून तर आम्ही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देतो धनगरांना आरक्षण देतो गोऱ्यांना आरक्षण देतो अशा पद्धतीच्या घोषणा घोषणेचा पाऊस त्या काळात पाडलेला होता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस केंद्रात आणि राज्यात सरकार होतं दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा केंद्र त्यांचं सरकार आलं दोन हजार चौदा मध्ये सगळ्यात एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भाजप पुन्हा महाराष्ट्रात निवडून आली आणि पहाटेचं सरकार यांनी बनवलं महाराष्ट्र झोपला होता त्यावेळेस तोडजोडीचं पुन्हा एक राजकारण महाराष्ट्रात झालं आणि पहाटेचं सरकार यांनी बनवलं आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम त्या काळात केलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी गो, गोष्टी घडत असताना पुन्हा कोरोनाचा काळ झाल्यानंतर असंविधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये बनवण्यामध्ये कारण की मी असंविधानिक सरकार म्हणत नाही सुप्रीम कोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तक केलेलं आहे की माननीय राज्यपाल त्यावेळेचे भगतसिंग कोश्यारी यांनी एकनाथ शिंदेच्या पत्र त्यांच्या सुरक्षेच्या पत्रावर कुठलंही बहुमत नसताना कुठल्याही बहुमताचा आकडा न दिला असताना सरळ त्यांना मुख्यमंत्री पदाच्यासाठी त्यांना निमंत्रित केलं गेलं आणि हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे त्यांनी सांगितलं की चुकीचं कसं केलं गेलेलं आहे ही निदर्शनास आणलेलं आहे त्यामुळे एक असंविधानिक सर्वात बनवण्यात सरकार बनवण्यामध्ये भाजपला त्या ठिकाणी यश आलं एकशे पाच आमदार महाराष्ट्रामध्ये भाजपला निवडून मागच्या काळात दिलेत आता तर एकशे तीनवर आले पण एकशे पाच आमदार त्यावेळेस निवडून दिले ते काही महाराष्ट्राच्या जनतेने चूक केली असं आता महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं की भाजपला आम्ही चुकून आम्ही हे आमदार निवडून दिले आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या शाह आंबेडकर विचार आला संविधानिक व्यवस्थेलाच काळीमा फसण्याचं काम भाजपने केलं आणि आज देवेंद्र फडणवीस तिथून पुण्यातून सांगतात की विरोधकांनी पहिले भूमिका मांडावी राज्यात सरकार तुमचं केंद्रात तुमचं सरकार तुम्ही द्याल आरक्षण तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे अदानीला जमिनी विकून देऊन राहिलेत महाराष्ट्राच्या आम्हाला विचारून देतात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढवतात शेतकरी विरोधी धोरण निर्माण करतात ते आम्हाला विचारून धोरण निर्माण करतात महाराष्ट्राच्या बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याची व्यवस्था तुम्ही करतात आहात ते का आम्हाला विचारून करतात आहात याचं उत्तर का देत नाही हजारो कोटीच्या जमिनी महाराष्ट्रातल्या गुजरातच्या नेत्यांच्या इशारावर दिल्या जातात महाराष्ट्र लुटून दिला जातो महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये पाठवले जातात त्यावेळेस का आम्हाला विचारून देतात का याचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे त्यामुळे तुम्ही जे काही सत्तेचं सुख भोगलं जे काही आश्वासन तुम्ही दिलेत मराठा समाजाला असेल धनगर समाजाला असेल गोवारी समाजाला असेल त्या आश्वासनाची पूर्तता तुम्हाला करायची आहे आणि म्हणून आपलं दुसऱ्यावर झटकायचं नाही हे पाप तुम्ही करू नका हा सल्ला आम्ही या ठिकाणी देतो आहे आणि पवारसाहेबांच्या बद्दलचं अमित शहानी जे काही वक्तव्य केलं मला ते काय ना म्हणजे मला तर काय वाटतं की बोलायचं म्हणून बोलायचं का अशा पद्धतीचं आहे दोन हजार सतरामध्ये आपणच सत्कार केलात पवार साहेबांचा सा, नरेंद्र मोदी साहेब काय दिलं होतं त्यांना आपण पद्मविभूषण आपण दिलेलं होतं आता त्यांनाच तुम्ही भ्रष्टाचाराचं सरदार म्हणत असता तर भ्रष्टाचाराचे सरदार तर स्वतः मोदी आहेत सगळे भ्रष्टाचारी जग देशभरात ते जमा करून त्यांना सुरक्षित करून सत्ता आणि पैसा ही ही राजकारण हे राजकारण देशामध्ये नरेंद्र मोदींनी आणलं आणि भ्रष्टाचाराचे सरदार आता नरेंद्र मोदी आहे अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे आणि म्हणून आम्हाला वाटत होतं की अमित शाह इथं आल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला काही देऊन जातील काही सांगून जातील पण तेच जुनं भाषण करून इथून गेलेत ठीक आहे तो त्यांचा प्रश्न आहे पण विशालगडाच्या बद्दलची भूमिका या ठिकाणी मी मांडली पाहिजे मी मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदेचं एक भाषण मी ऐकत होतो वीस जून रोजीचं भाषण आहे स्वराज्याची राजधानी रायगड येथे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की मला विशालगडाचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे हे मी एकनाथ शिंदेचं वीस जून रोजीचं मी रायगडवरचं स्वराज्याचं राजधानी रायगडवर त्यांचं जे भाषण होतं ते भाषण मी ऐकत होतो आणि त्याच्यात सांगितलं की मी विशालगडाचा करेक्ट कार्यक्रम मला करायचा आहे आता मला एक कळत नाही की त्यानंतर चौदा जुलै ऑगस्ट म्हणजे आत्ता परवा अतिक्रमण हटवायच्या नावाखाली विशालगडाच्या पायत्याखालील दंगली झाल्या आणि त्या दंगली सरकार पुरस्कृत होत्या हे स्पष्ट होते आहे कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं पाच जुलै रोजी स्थानिकांना संदर्भात जिल्हाधिकारी भेट घेऊन अशी घटना होऊ शकते असे सांगितले होते तरी सरकारने त्या ठिकाणी दखल घेतली नाही आणि बार बारा जुलैला त्या ठिकाणी अर्धा कलेक्टरला शेतकऱ्यांनी दिलेला होता हे मुद्दाहून तुम्हाला सारखा आणि वेळ तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रा आणि सत्तेतून जाण्याची आहे महाराष्ट्रामध्ये मुस्लिम हिंदूवाद बौद्ध हिंदूवाद निर्माण करून महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे तुकडे करण्याचा प्रयत्न जातीमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न हे लोक करतात आहेत ते महाराष्ट्राची जनता कधी सहन करणार नाही आणि त्यासाठी

आम्ही ऑलरेडी भूमिका स्पष्ट केलेल्या एकनाथ शिंदे सरकारच्या पुढे आम्ही जाऊन आलेलो मी स्वतः होतो त्याच्यामध्ये आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब होते आमचे स्वराज साहेब होते रेट होते आमचे विरोधी पक्ष नेते आम्ही स्वतः जाऊन आम्ही आमची भूमिका मांडून आलेलो आहोत रोज रोज भूमिका साहेबांना कशासाठी भेटले मुलांमध्ये निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे थांबवलं पाहिजे

आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका मांडली आज पवार साहेब कशासाठी भेटायला गेले हे सांगण्याचं सा कारण आता मी काही सांगू शकत नाही पवार साहेब बाहेर आल्यानंतर जेव्हा माध्यमाशी ते बोलतील ते स्पष्ट करतील एक आता संघाचे लोक आहेत सरकारी कर्मचारी आहेत ते संघाच्या कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊ शकणार आणि एकोणीशे साठ सी बंदी उठवलेली आहे कशाबद्दल बघा मूळ प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर त्यांनी जे काही धोरणं आणलीत ती धोरणं चुकीची ठरलीत त्याच्यामध्ये एक धोरण होतं त्यांचं की यू पी एस सीची परीक्षा न घेता डायरेक्ट आर एस सीच्या लोकांना जॉईंट सेक्रेटरी रँकवर घेण्याच्या बाबतचं त्यांनी एक निर्णय केलेला होता आणि त्याच्यामध्ये अनेक अधिकारी त्याच्यात झाले आता ही आर एस बंदीचा विषय हा सदा वल्लभभाई पटेल साहेबांनी त्यावेळेस केलेला होता ते गृहमंत्री होते आणि इतके वर्ष आर एस वर बंदी असताना आता गुजरातच्याच प्रधानमंत्र्यांनी सदा वल्लभभाई पटेल तर हे देशाचे होते पण आता हे प्रधानमंत्री गुजरातचे आहेत हे त्याचा उल्लेख याच्यासाठीच करतो की महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये नेऊन गुजरात कसं मोठं करता येईल गुजरातसाठी काय फायदे करता येईल तेच विचार करतात सरदार वल्लभभाई पटेल हे पूर्ण देशासाठी विचार करत होते त्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाला यांनी तोडून आज समजा त्यांनी जी आर काढला असेल एकोणीसशे सहासष्टचा तो जी आर होता त्यांनी काढलेला धोतबंदी होती आता नऊ जुलै दोन हजार चोवीसमध्ये आदेश काढून ते उठवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आर एस एसच्या कार्यक्रमातच नव्हे तर आर एस एसच्या लोकांना आता पुढं नोकऱ्यामध्ये घेण्याच्या दृष्टिकोनातले काही नियम ते बनवणार आहे जनगणमन हे उदयाचं राष्ट्रगीत राहील की नाही हे सदा वत्सलम हे राहील हे आता आपल्याला काही सांगता येत नाही त्यामुळे मला ज्या गोष्टी या देशाच्या हिताच्या होत्या त्या पद्धतीचा निर्णय त्या काळात सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी घेतलेला होता पण आज आता नरेंद्र मोदीच्या सरकारने हे धोरण का रद्द केलं याचं उत्तर आज मला त्या ठिकाणी देता येणार नाही पण देशासाठी देशाच्या हितासाठी हे बरोबर नाही एवढं या ठिकाणी म्हणता येईलही काँग्रेस पक्ष आपली भूमिका स्पष्ट करत आहे आणि मला मला एक गोष्ट कळायला कारण नाही ज्या उज्ज्वल निकमला या लोकांनी तिकीट दिलेली होती आता लोकसभेची त्यांना हे सगळं माहिती आहे आणि त्याच्यामुळे उज्ज्वल निकमच जो काही चमत्कार घडवलेला होता तो कोणाच्या इशाऱ्याने घडवलेला होता हे उज्ज्वल निकमच सांगतील उज्ज्वल निकम देशासाठी काम करत होते की भाजपसाठी काम करत होते हाही प्रश्न आता या ठिकाणी महत्वाचा निर्माण झालेला आहे सरकारी वकील हे कुठल्याही पक्षाचे नसतात सरकारी वकील हे कायद्याला न्याय देण्यासाठी आणि जे बदमाश लोक असतात त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम करता। ते करतात ते निष्पक्षपाती असतात पण आता उज्ज्वल निकम हे सरकारी वकील त्यावेळेस होते आम्हाला वाटत होतं की ते त्या पद्धतीची कारवाई करत असतील पण ते भाजपचे जेव्हा उमेदवार झाले त्यावेळेस समजलं की उज्ज्वल निकमचा चेहरा असली कोण होता आताही आपण पाहतो की त्यांनी भाजपच्या तिकीटवर निवडणूक लढली सुद्धा त्यांना पुन्हा सरकारी वकील नेमण्याचं काम या सरकारने केलेलं आहे त्यामुळे कायद्याला न्याय मिळेल की नाही किंवा राज्याच्या या गुन्हा गुन्हेगारी व्यवस्थेला न्याय मिळणार की नाही हे आता सांगता येणार नाही हे संभ्रमात आता आता व्यवस्था आहे आणि म्हणून आम्ही त्याचा उज्वल निकामच्या दुसऱ्या फेरनियुक्तीच्या वेळेस आम्ही त्या ठिकाणी विरोध केलेला होता पण सरकारने त्यांना नेमलेला आहे त्यामुळे बिर्याणीचा जो प्रश्न आहे उज्जल निकमच त्याच्यामध्ये प्रॉपर स्पष्टता मांडतील कारण की त्यांनीच ती लढाई लढलेली होती मला त्याच्यावर आज प्रतिका देण्यापेक्षा योग्य वेळ देऊन आता आहे लवकरच आलेला मिळतात ती का ती का की आता कारवाई न करता त्यांना उमेदवारी द्यायची अशी एक भूमिका काँग्रेस पक्षांच्या नेत्यांनी मांडली आहे हायकमांडकडे ती भूमिका कधी आहे का की होणार नाही त्यांना तिकीट दिले हे बघा हे सिक्रेट बॅलेट होतं टेक्निकली पॉइंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला कळतं त्यामुळे जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत त्या दोषीवर दोषी पे गाज गिरने वाली आहे बस इतना ही, मैं इतना ही इतनाही कारवाई होणार आमच्या केंद्रीय महा संघटन महासचिवांनी सांगितलेले की ऍक्शन आमने आहे तर ले आहे तर त्यांनी हायकमांडनी जेव्हा काही निर्णय घेतलेला असेल तर याचा अर्थ आपण समजला पाहिजे बघा आमच्या पण खूप सारे लोक येतात त्यांची आता तुम्हाला सांगतो त्यांच्याकडे असलेल्या लोकांना निवडून येण्याची क्षमता राहिलेली नाही पक्ष आता भाजप लोकांमध्ये अविश्वास निर्माण झालेला आहे अनेक लोक आमच्याकडे आहेत त्याच्यामुळे मी आज त्याच्यावरची प्रतिक्रिया नाही देत आहे पण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून ज्यांनी पैसा कमवावा आणि खरेदी विक्रीमध्ये विश्वास ठेवावा ही काही लोकशाही नाही घोडे बाजाराचा उल्लेख स्वतः देवेंद्र फडणवीसांनी स्वतः केलेला होता त्यावेळेस आपण मीच आम्हीच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली होती सांगायचं तात्पर्य असं की त्यांना घोडे बाजारावर विश्वास आहे लोकशाहीवर नाही त्यामुळे अशा लोकांबद्दल बोलायचं काही कारण नाही हा ज्या जा जागा आम्हाला मिळतील त्या ठिकाणी त्या जा जागा आम्ही जिंकल्या पाहिजे असं कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे त्यामुळे काँग्रेसचा झेंडा कोकणातही रोला गेला पाहिजे हा प्रयत्न आमचा आहे

सरकारने या सगळीकडे गंभीरतेने लक्ष घातलं पाहिजे अन्नदाता महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं आत्महत्या करत असेल ते महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे गुलाबी रंग घ्यायचा आहे की कोणता रंग घ्यायचा त्यांनी घ्यावा आम्हाला कोणाच्या रंगाबद्दल आणि कोणाच्या चॉईसबद्दल तर त्याच्यावर पण सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर दुर्लक्ष करणं आणि भ्रष्टाचारामध्येच गुंगून राहणं शेतकऱ्यांच्या नावाने योजना काढायच्या आणि शेतकऱ्यांचेच पैसे खायचे त्याच्या डाळूरचं लोणी खायचं ही जे धोरण या महाराष्ट्रातल्या गुलाबी आ, न... बीस जून स्वराज राजधानी रायगढ़ जो की शिवाजी महाराज ने वहाँ पे श... स्वराज की स्थापना की थी वहाँ जाकर खुद मुख्यमंत्री ने भाषण किया था कि मैं आने वाले दिनों में विशालगढ़ का करेक्ट कार्यक्रम करूंगा और में, दिनों में अतिक्रमण हटाओ के मुहिम के आधार पर विशालगढ़ के नीचे में वहाँ पे दंगल कराकर मुस्लिम और हिंदू लड़ाई करवा कर उन्हें वो करेंट कार्यक्रम की शुरुआत की अतिक्रमण हटाने के नाम से कई हंदाइजम के लड़कों ने वहाँ जाकर लोगों के घर दुकानें तोड़े गाड़ी तोड़ी मकान तोड़े मस्जिद तोड़ी तो ये जो सरकार पुरस्कृत जो आ, दंगल है वो इसमें स्पष्ट होती है पांच जून जुलाई को जब लोगों को पता चला था कि चौदह जुलाई को घटना हुई पांच जुलाई को लोगों को पता चल गया था कि अपने यहाँ दंगल होने के कुछ कारण दिख रहे तो ये कलेक्टर को जाकर को मिले लेकिन प्रशासन ने उसके ऊपर ध्यान नहीं दिया और इससे हमारा ऐसी सरकार ने विशालगढ़ तो यह हमारा कहना है देखो हिंदू मुसलमान वाद करा कर वोटों का विभाजन कर कर राजनीति कर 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 करना ये बीजेपी और बीजेपी के साथियों का हमेशा काम रहा है महाराष्ट्र में जिस तरह से उनकी पराजय हुई है हार हुई है अब हाल ही में आने वाले दिनों में विधानसभा के चुनाव है और वो विधानसभा के चुनाव जीतने के लिए जो जो करना पड़ता है वो करने की कोशिश एक अयशस्वी कोशिश वो लोग करने जा रहे हैं उसका फायदा नहीं होगा लेकिन लोगों में इस तरह का डर का माहौल बनाना किसी धर्म के लोगों को डराना ये जो महाराज की भूमि हो रही ये महाराज की भूमि छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है शाहफुले की विचारधारा की भूमि है ये भूमि पे ऐसे कृत्य करने वाले को कभी जनता माफ नहीं करती ये सरकार को समझना चाहिए लेकिन सरकार ये समझने को तैयार नहीं अगर तो उन्हें यही कहा विशालगढ़ का नाम लिया उसमें क्या होता है और थोड़े ही दिनों में जून में वहां के लोगों ने जब देना चाहिए था कौन किसको मिलने जा रहा है हमें तो कोई प्रॉब्लम नहीं के लिए गए क्या नहीं वो तो प्रेस को बताएंगे तो हमें कोई तकलीफ नहीं तो एक नाथ सिंधे जी को राज्य के, के मुख्यमंत्री को मिलने जा रहे थे क्या है जनता के इश्यू ऐसा हमारी सोच है तो देखो एक टेक्निकल इशू है सीक्रेट ने गडबड की है, उन लोग उनको नहीं है। उन दिन हमारे राष्ट्रीय तो चुनाव मैसेज जाएगा उन मैंने मैंने कहा कि ये टेक्निकल इश्यू है अगर हटाने का रहता टेक्निकल इश्यू हमें आड़ा नहीं रहता तो हम एक मिनट में हटा देते हमें टेक्निकल इशू है वो हमने आपको बताया है और हमें कोई दिक्कत नहीं है जो लोगों ने ने पार्टी किया है उसके ऊपर कार्रवाई करना ये पार्टी का, का अधिकार है और पार्टी एक फैसला आया किया है केंद्र सरकार ने कि आरएसएस की शाखा में कर्म, सरकारी कर्मचारी जा हैं अट्ठावन साल के बाद उस फैसले को दोबारा इम्प्लीमेंट किया है केंद्र सरकार ने देखो सरदार वल्लभ भाई पटेल जी ने आ, ये निर्णय उन्नीस में लिया था और उसके बाद ये चल रहा था सरकारें कई आई कई गई बदली अटल बिहारी वाजपेयी जी की भी सरकार देश में आई वो तो निर्णय का सबने समर्थन किया था लेकिन मोदी सरकार ने क्योंकि तो मोदी सरकार सिर्फ गुजरात की सीता करती है वो देश की नहीं तो मोदी सरकार ने सदा वल्लभ भाई पटेल का निर्णय बदलने का काम किया है अब आरएसएस को भी आ, उसमें कर्मचारियों के इसमें भी इन्वॉल्व करने की जो भूमिका ली है हम उसका निषेध करते हैं लेकिन सबसे बड़ा डर हम लोगों को है कि आने वाले दिनों में जनगण मन जो हमारा राष्ट्र गीत है वो रहेगा कि नहीं रहेगा ये सदा वसलम वगैरह कुछ क्या आता है इस बात का डर अभी हम सबको है देखिए अभी इस बारे में पार्लियामेंट भी शुरू है अभी आज से पार्लियामेंट शुरू हुआ है तो मुझे लगता है कि सरकार ने ये निर्णय लिया है तो वापस लेंगी सरकार ऐसा हमें विश्वास में इसके पीछे क्या सोच रही आपके दो चीजें मैंने शुरुआत में कहा अटल बिहारी वाजपेयी जी भी देश के प्रधानमंत्री रहे देश के हित में निर्णय लेने की क्षमता हमारे देश के कई प्रधानमंत्रियों में रही है और उन लोगों ने उस बात को सरदार वल्लभ भाई पटेल जी का निर्णय को हमेशा मजबूती से देखा है इन्हें क्यों बदला है मोदी जी क्यों ये करते हैं ये सब बातें आने वाले दिनों में पता लगेगा मुझे आज उसके ऊपर प्रतिज्ञा नहीं करना है लेकिन देश हित का ही निर्णय देश के प्रधानमंत्री लेना चाहिए देश का हित हो उसमें देश के प्रधानमंत्री ने निर्णय नहीं लेना चाहिए यह भूमिका पूरे मैं और मेरे साथ देशवासियों की भी भावना यही रहना चाहिए तो अब नरेंद्र मोदी जी देश की पूरी प्रॉपर्टी बेचकर उनके मित्रों को देना चाहते हैं उनका कर्जा माफ करना चाहते हैं तो ऐसी सोच के प्रधानमंत्री अगर देश में हैं तो इनसे उम्मीदें क्या करें थैंक यू अभी मेरा यही

बदल की तो मॅचिंग आहे